हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खात्यातलं नाव. वडिलांचं निधन झालं तेव्हा घरभर शांतता होती. त्यांच्यानंतरचं आयुष्य सगळ्यांसाठी बदलून गेलं होतं. मी, अभिजित देशमुख, वय 28, आई आणि लहान बहीण आर्या, आम्ही तिघंच उरलो होतो. वडील बँकेतून निवृत्त झाले होते आणि थोडेफार पैसे खात्यात होते. त्यांनी नेहमी सांगितलं होतं, सगळं व्यवस्थित आहे, माझ्या नावावर जे काही आहे ते तुमचंच आहे. त्यांच्या निधनानंतर चौथ्या दिवशी बँकेत जायचं ठरलं. काही रक्कम काढायची होती, कारण अंत्यसंस्कार, खर्च सगळं चालू होतं. मी सगळी कागदपत्रं घेऊन बँकेत गेलो. काउंटरवर बसलेली महिला अधिकारी माझ्याकडून कागद घेत म्हणाली, माफ करा सर, हे खाते जॉईंट आहे. मी चकित झालो. जॉईंट नाव? पण वडिलांचं खातं एकट्याचं होतं. तिने स्क्रीनवर बघून सांगितलं, इथे दुसरं नाव आहे, सविता the Joshi. मी थक्क झालो. आईचं नाव स्मिता जोशी होतं. म्हणजे ही कोण सविता जोशी? आईनेही कधीच असं नाव ऐकलं नव्हतं. मी विचारलं, ही व्यक्ती कोण आहे? महिला अधिकारी म्हणाली, सर, ते फक्त खातेधारक सांगू शकतात. आता त्यांचं निधन झालं असल्याने कायदेशीर प्रक्रिया करावी लागेल. घरी परतल्यावर मी सगळं सांगितलं. आई काही वेळ शांत बसली. तिच्या चेहऱ्यावर एक अनोखी भीती होती. ती म्हणाली, तुझ्या वडिलांनी असं काही सांगितलेलं नाही मला, पण कदाचित काही जुनी चूक असेल. मी विचारलं, आई, तुला खात्री आहे ना त्यांनी दुसरं लग्न वगैरे केलं नव्हतं? ती लगेच म्हणाली, नाही रे, असं काही नव्हतं. पण तिच्या आवाजात ठामपणा नव्हता. त्या रात्री झोपच लागली नाही. डोक्यात फक्त एकच प्रश्न फिरत होता, सविता जोशी कोण? दुसऱ्या दिवशी मी बँकेत गेलो आणि जुन्या स्टेटमेंट्स मागवले. एका वर्षापूर्वी त्या खात्यातून वारंवार काही ट्रान्सफर झाल्या होत्या. त्या एका खात्यात, SD Joshi, Pune branch. मी पत्ता घेतला आणि पुण्याकडे निघालो. मनात अनेक शंका, भीती आणि थोडा रागही होता. वडिलांनी असं काही आमच्यापासून लपवलं असेल तर का? त्या शाखेत गेल्यावर मी त्या खात्याविषयी विचारलं. अधिकारी म्हणाले, माफ करा सर, ती महिला काही महिन्यांपूर्वीच इथे आली होती.
ती फार साधी, शांत स्त्री होती. म्हणाली, हे खाते माझ्या वडिलांनी माझ्या नावावर ठेवलंय. मी विचारलं, तिचं वय काय असेल? सुमारे 40च्या आसपास. मी थिजलो. म्हणजे माझ्यापेक्षा फक्त 12 वर्षांनी मोठी. आणि ती म्हणाली होती, माझे वडील. मी शाखेतील एका जुन्या कर्मचाऱ्याशी बोललो. तो म्हणाला, तुमचे वडील इथे अनेकदा यायचे, पण एकदा त्यांनी मला सांगितलं होतं, या खात्याबद्दल घरच्यांना काही सांगू नकोस. मी तेव्हा फार विचार केला नाही, पण आता वाटतं काहीतरी गुपित होतं. त्या कर्मचाऱ्याने मला एक पत्ता दिला. ती सविता जोशी इथंच काही अंतरावर राहते. मी त्या पत्त्यावर गेलो. छोटंसं भाड्याचं घर होतं. दार ठोठावल्यावर 30च्या उत्तरार्धातील एक स्त्री दार उघडते. साध्या कपड्यात, पण चेहऱ्यावर काहीतरी ओळखीचं. ती म्हणाली, हो, कोण तुम्ही? मी म्हणालो, मी अभिजित जोशी, दत्तात्रय जोशींचा मुलगा. क्षणात तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती थरथरत बसली आणि म्हणाली, तू? म्हणजे तू अभि? मी गोंधळलो. तुला माझं नाव कसं माहीत? ती म्हणाली, कारण तुझ्या वडिलांनी माझ्या आयुष्यात मला नेहमी तुझ्याबद्दल सांगितलं होतं. मी त्यांची मुलगी आहे. तिनं सगळं सांगितलं. वडिलांचं पहिलं लग्न तिच्या आईशी झालं होतं, पण कौटुंबिक कारणांनी आणि विरोधामुळे ते नातं टिकलं नाही. त्या लग्नातीलच ही सविता जोशी. वडिलांनी नंतर आपल्या आईशी म्हणजे स्मिता जोशीशी लग्न केलं. सविता सांगत होती, त्यांनी मला कधी वडिलांसारखं वागवलं नाही असं नाही, पण समाजात ते नातं उघड करू शकत नव्हते. माझ्या शिक्षणासाठी, लग्नासाठी ते गुप्तपणे पैसे देत राहिले. ते बँक खातंही त्यांनी माझ्यासाठीच ठेवलं होतं. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी म्हणालो, पण त्यांनी हे आम्हाला सांगितलं नाही. ती हळू आवाजात म्हणाली, कारण त्यांना तुमच्याबद्दल अपराधी वाटत होतं. ते म्हणायचे, अभिजितला समजेल तेव्हा त्याला मी सगळं स्वतः सांगेन. पण तो दिवस आला नाही. घरी आलो तेव्हा आई शांत बसली होती. मी तिच्याकडे पाहून सगळं सांगितलं. ती थोडा वेळ शांत राहिली, मग म्हणाली, मला आधीच संशय होता. पण त्यांनी मला सांगितलं होतं, एक जबाबदारी आहे जी समाजाला सांगता येत नाही. मीही तेव्हा जास्त विचार केला नाही. कदाचित हेच ते गुपित असावं. आईच्या आवाजात राग नव्हता, फक्त समज आणि वेदना होती. काही दिवसांनी सविताने आम्हाला पुण्यात बोलावलं. तिने वडिलांना लिहिलेलं एक पत्र दाखवलं. त्या पत्रात लिहिलं होतं, सविता, मी तुला आणि अभिला सारखं प्रेम दिलं नाही याचं दुःख आहे. पण तू माझी पहिली चूक नाही, तू माझं पहिलं नातं आहेस. एक दिवस अभिजीत तुला भेटेल आणि मला खात्री आहे, तो तुला माझ्यासारखंच स्वीकारेल. त्या पत्रावर त्यांची स्वाक्षरी होती आणि काही जुने फोटो. त्या क्षणी सगळं धूसर झालं. आई, मी आणि सविता तिघेही एकत्र बसलो. कोणाच्याही डोळ्यात शब्द नव्हते, फक्त ओल होती. काही महिन्यांनी मी आणि सविता दोघं बँकेत गेलो. खात्यातले पैसे आम्ही दोघांनी एकत्र काढले आणि एक ट्रस्ट स्थापन केला, दत्तात्रय जोशी शिक्षण निधी. तो निधी गरजू मुलींच्या शिक्षणासाठी वापरायचं ठरवलं. आई हसली आणि म्हणाली, आता तुझ्या वडिलांना खरं समाधान होईल. त्या दिवशी घरी परतताना मनात एकच विचार आला, कधी कधी सत्य उशिरा समोर येतं, पण ते येतंच. आणि तेव्हा आपल्या नात्यांचा खरा अर्थ नव्याने समजतो. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.